अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कोणत्या घोषणा होऊ शकतात, शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आता नीट लक्ष देऊन ऐका. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार सोमवारी बारा मार्च दोन हजार रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कोणत्या महत्त्वाच्या घोषणांची अपेक्षा केली जात आहे यावर चर्चा सुरू आहे. विशेषतः शेतकऱ्यांच्या समस्यांवर तोडगा काढ कसा काढला जाईल याचीच शेतकऱ्यांना खूप उत्सुकता आहे. सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काही विशेष घोषणा करण्याची शक्यता आहे.
Rupees five hundred received on PhonePe.
शेतकऱ्यांना अपेक्षित असलेल्या घोषणा कोणत्या आहेत हे आपण आता पाहूया. शेतकऱ्यांची पहिली महत्त्वाची अपेक्षा आहे ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत वाढ करणे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना त्रैमासिक दोन हजार रुपयाची मदत दिली जात आहे. आता शेतकऱ्यांना या निधीची वाढ तीन हजार रुपयेपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्र्यांनी आणि भाजपने आश्वासन दिले होते की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतील निधी वाढवला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी बारा हजार रुपयांवर तीन हजार रुपयाची वाढ करण्याचा इशारा दिला आहे. तसेच केंद्रीय पातळीवर पी एम किसान योजना आणि राज्याचे नमो शेतकरी सन्मान निधी योजना दोन्ही मिळून शेतकऱ्यांना अधिक पाच हजार रुपये मिळवून देणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा निधी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्या आर्थिक अडचणी कमी होऊ शकतात. नंबर दोन, कर्जमाफीच्या घोषणा. शेतकऱ्यांची दुसरी महत्त्वाची अपेक्षा म्हणजे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी पक्षाने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्याचे वचन दिले होते. यावर कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण कर्जमाफी होईल तर शेतकऱ्यांना त्यांच्या पायावर उभं राहता येईल. अनेक आमदारांनी, विरोधी पक्षांनी आणि शेतकऱ्यांनी ही मागणी केली आहे. सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करणार का याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. नंबर तीन, कापूस आणि सोयाबीन भावावर भाव मिळणे. शेतकऱ्यांच्या तिसऱ्या अपेक्षाबद्दल बोलण्याचा असल्यास ते म्हणजे कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतर योजना. या योजनेचा उद्देश बाजारभाव आणि हमीभाव यामधील फरक योज शेतकऱ्यांना भरून देण्याचा आहे. शेतकऱ्यांना कधी कधी कमी भाव मिळतो, यामुळे त्यांना भरपूर आर्थिक नुकसान सहन करावे लागतो. सरकारने यासाठी तत्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने शेतकऱ्यांच्या पिकासाठी हमीभाव देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्या अपेक्षित ते आश्वासन पूर्ण होत नाही. नंबर चार, ठिबक आणि विहीर योजनेसाठी वाढीव अनुदान. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी विकासासाठी सरकारने ठिबक, विहीर आणि अवजारे यासारख्या योजनांमध्ये अनुदान वाढवावे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. गेल्या वर्षी या अनुदान योजनेमध्ये खर्च खर्च खूपच कमी झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीविषयक खर्चात मोठी अडचण येत आहे. शेतकऱ्यांना योग्य आणि संपर्क साधन खरेदीसाठी करण्यासाठी या योजनेवर अधिक अनुदान द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नंबर तीन, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी इतर अपेक्षेचे चित्र. शेतकऱ्यांच्या मागण्या फक्त या दोन मुद्द्यापासून थांबत नाहीत, त्यासाठी विविध योजनेची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना अधिक ही स्वतंत्र आणि आर्थिक स्थितीत आर्थिक स्थिरता मिळावी मिळावी म्हणून सरकारने गंभीरपणे योजना राबवण्यात सरकारने दिलेले आश्वासन पाळ पाळा पाळले नाहीत तर शेतकऱ्यांच्या समस्यामध्ये वाढ होईल अशी भीती त्यांना व्यक्त केली आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या मुख्य समस्या म्हणजे बाजारभावाच्या कमी होण्याची कमी होण्याने होणारे नुकसान आणि कर्ज कर्जाच्या पुनर्भरणीचे लादलेले ताण. अशा परिस्थितीत अजित पवार यांनी सादर करण्या करणाऱ्या अर्थसंकल्पात यावर योग्य उपाय योजना करण्याची आवश्यकता आहे. नंबर सहा, कृषी क्षेत्रासाठी आरोग्य आणि संरचना सुधारणा. शेतकऱ्यांसाठी आरोग्य व संरचनात्मक सुविधा देखील महत्त्वपूर्ण आहेत. यासाठी राज्य सरकारने कृषी क्षेत्रात आवश्यक सु सुविधा व आयोग आरोग्य व्यवस्थापनेचे सुधारणेसाठी नवे मार्ग आखले आहेत. यावर शेतकऱ्यांचे विचार काय आहेत बघा शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यासाठी सरकारकडून अनेक काय सुधारणा होऊ शकतात. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली होणारा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांच्या जीवनात खरंच काय बदल आणू शकतो का, याचीच सध्या शेतकऱ्यांची अपेक्षा केली आहे. आपल्या प्रश्नावर योग्य, त्वरित आणि प्रभावी उपाययोजना जर सरकारने केली तर शेतकऱ्यांचे जीवन सोपे होईल. जरी या सर्व गोष्टींमधून शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन मिळालं तरी शेतीमध्ये त्यांना लागणारी योग्य समाधान, तंत्रज्ञान आणि मोलभाव यामुळे ते अधिक समृद्ध होऊ शकतात. शेतकऱ्यांची आशा आणि विचार आता काय राहिलेत बघा. शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यासाठी सरकारकडून अनेक काही सुधारणा होऊ शकतात. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांच्या जीवनात खरंच काय बदल आणू शकतो का, याचीच सध्या शेतकऱ्यांनी अपेक्षा केली आहे. आपल्या प्रश्नावर योग्य, त्वरित आणि प्रभावी उपाययोजना जर सरकारने केली तर शेतकऱ्यांचे जीवन सोपे होईल. जर या सर्व घोषणांमधून शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन मिळालं तरी शेतीमध्ये त्यांना लागणारी योग्य साधन, तंत्रज्ञान आणि मोलभाव यामुळे ते अधिक समृद्ध होऊ शकतात. अर्थसंकल्पाच्या अर्थसंकल्पनाच्या या घोषणेनंतर शेतकऱ्यांना त्यांच्या समस्याचा थेट समाधान मिळ मिळेल की नाही हे सांगणे कठीण आहे, परंतु त्यांच्यासाठी सरकारने योजनेचे महत्त्वाचे ठरले आहे. शेतकऱ्यांसाठी होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी होणाऱ्या घोषणेचा प्रभाव काय असेल यावर लक्ष ठेवून सरकारकडून योग्य आणि वेगळी उपाययोजना होईल अशी आशा आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या योजना चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.